नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास, शेकडो युवकांचा शिवसेनामध्ये जाहीर प्रवेश. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा शिवसेना राष्ट्रीय अध्यक्ष एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशन बाजोरिया, जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर, शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्या नेतृत्वात अकोला महानगरातील अनेक प्रभागामधून शिवसेनेमध्ये अनेक युवकांनी जाहीर प्रवेश घेतला. यावेळी अकोला शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांनी शुभम लक्ष्मणराव डहाके शिवसेना अकोला शहर महासचिवपदी नियुक्तीपत्र देऊन त्यांना पेढे भरविले. तसेच अश्विन संतोष लाडगे यांची शिवसेना उपशहर प्रमुखपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती जाहीर करण्यात आली. तसेच रोहित बुंदले यांची शिवसेना अकोला उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसेच शैलेश जैन यांची शिवसेना सहसंघटक अकोला शहरपदी निवड करण्यात आली. यावेळी अकोला महानगरातील अनेक प्रभागातील युवकांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी राबवलेल्या अनेक सामाजिक योजना सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे असल्यामुळे अकोला शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्यासोबत काम करण्याचा संकल्प केला आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख पूर्व गोपाल म्हैसने, शिवसेना अकोला तालुका प्रमुख विजय वानखडे, शिवसेना बाळापूर तालुका प्रमुख मंगेश म्हैसने तसेच अकोला तालुका संघटक रमेश धुकेकार यांची उपस्थिती होती.
जय सियाराम. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रेरणेतून आज अकोला शहरातील अनेक वार्डातून सक्रिय कार्यकर्ते यांनी अकोला शहर शिवसेना शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्या चालू असलेल्या योजना व त्यांच्या कामाच्या प्रेरणेतून सर्वांनी जे आहे प्रवेश केलेला आहे. माननीय अकोला संपर्क प्रमुख गोपीकिशनजी बाजोरिया व जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजनकर यांच्या आदेशानुसार सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलं व त्यांच्या आदेशानुसार त्यांना नियुक्ती देण्यात आली. जय सियाराम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.